संत तुकाराम महाराज सांगतात का भगवंताला उंच नीच काहीही लागत नाही, फक्त त्याला भक्ती आणि प्रेम पाहिजे. मनातून कळवळेनं तुम्ही भगवंताला हाक मारा, तन मन धन सगळं प्रभूला अर्पण करा. बघा कसा भगवंत धावत येतो. आपल्याला ह्या अभंगाद्वारे ऐकायचे आहे का भगवंत भक्ताच्या घरी कशी कशी कामे करतो हे आता आपण ऐकणार आहोत.
उंच नीच काही नेने भगवंत तिष्टे भाव भक्त देखोनिया. दाशी पुत्र कन्या विदुराच्या भक्षी दैत्या घरी रक्षी प्रल्हादाशी. चर्म रंगू लागे रोहिदासा संगे कबीराचे मागे शेलेविनी. सज्जन कसाया विकू लागे मास माळ्या सावत्यास खुरपू लागे. नरहरी सोनारा घडू फुंकू लागे चोख्या मेळ्या संगे ढोरे ओढी. नामयाची जनी सव्वेची शेनी धर्माघरी पाणी वाहे झाडी. नाम्या संगे जेवे नोहय संकोचित्त ज्ञानियाची भिंत अंगे ओढी. अर्जुनाचे रथी होय हा सारथी भक्षी पोये प्रीती सुदाम्याचे. गवळियाचे घरी अंगे गाई वळी द्वारपाळ बळी द्वारी झाला. यंकोबाचे ऋण फेडी ऋषी केशी अम्र ऋषी सोशी गर्भवास. मीराबाईसाठी घेतो विस प्याला दामाजीचा झाला पडेवार. घडी माती वाहे गोऱ्या कुंभाराची हुंडी त्या मेहत्याची अंगे भरी. पुंडलिकासाठी अजूनी तिष्ठत तुका म्हणे मात धन्य त्याची.